आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग बातमी समोर येते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा ताफा अडवला आहे. अकोले तालुक्यातील सुगाव येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांचा ताफा ग्रामस्थांनी अडवलाय. प्रवरापात्रात बुडून 5 जणांचा मृत्यू झाला आहे. दोघांचा शोध अद्याप लागलेला नाहीये. मात्र तरीही पाण्याचा प्रवाह अद्याप का कमी केला नाही म्हणून ग्रामस्थ आता आक्रमक झालेले आहेत. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा ताफा अडवत ग्रामस्थांनी विखे पाटलांना याबाबत करारा जाब विचारला आहे. तसेच बचाव कार्य धीम्या गतीने सुरू असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Sugaon, Ahmednagar.
आहे ना, शासनाचा जर एखादा जर युवक जर रक्षक काम जर करतोय तर त्याचा जीव जातोय तर तिथे अँब्युलन्स नाही उपलब्ध. भोंगा कारभार आहे डायरेक्ट हा.
पाहिजे आमच्या समोर, त्यांनी पुढे येऊन बोलावं आणि आम्हाला उत्तर द्यावं. साहेब, त्यांना आमच्या समोर बोलायचं, त्यांनी पुढे यावं, बोलावं, उत्तर द्यावं. आम्ही बसलेलो खाली,
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. इथे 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 इथे
आम्ही बसलेलो खाली, काय अडचण नाही.
झालं
सकाळी ना, सकाळी त्या पोरांना मी काय म्हणलो, तुम्ही यंत्रणा जास्त बनवा, मी पलीकडून राहतो, मला काय त्याची घ्यायची नाही. यांना म्हणलं सकाळी यंत्रणा जास्त ठेवा, मग पुढे जा. हे आणि ती पोरांना आणि यांची चूक नाही, मी यांना म्हणलो की तुम्ही दामानी जा.
खाली बसा रे, खाली बसा ना, सागर बसा खाली, हे बसा खाली.
आहे ना, शासनाचा जर एखादा जर युवक जर रक्षक काम जर करतोय तर त्याचा जीव जातोय तर तिथे अँब्युलन्स नाही उपलब्ध. भोंगा कारभार आहे डायरेक्ट हा.
गाडी याला मोटरसायकल तो पोरगा वाचवला आम्ही.
जर मोटरसायकलवर जर न्यायला लागतोय ना, याच्यात सगळ्यात शोकांतिका ही उपयोगच नाही या गोष्टीचा. मग एवढा बनवलं कशासाठी?
पाणीच बंद नाही केलं म्हणून तर रस्ता बंद केला सचिन, काय सांगतोय
अहो तो ते अँब्युलन्स जर असती ना अजून दोघं वाचले असते.
ते नाही ना ऐकू राहिले.
अँब्युलन्स नाही म्हणून दोघांचा जीव गेला. त्यांना पण लेकरं बाळा असतील ना. का बरं याला एसीत बसायला भेटतं म्हणून हे घरी गोरगरीब जनतेला जे विसरून जातं का?
बसा खाली राहुल, बोलण्यात मजा नाही आता. येऊ द्या पालकमंत्री येऊ राहिले, राहुल बसा.
करायला पाहिजे त्यांनी की ज्यावेळेस अशा घटनेला NDRF किंवा SDRF जातात, बोटी घेऊन जातात वाचवायला किंवा अशा अशा आपत्तीमध्ये, त्यावेळी त्यांच्याबरोबर ज्या बेसिक गोष्टी पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे किंवा या गोष्टी पाहिजे, तर तो त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण त्या सांगता येईल. त्याच्यामध्ये भविष्यात आता ह्या SOP जे आहे ते करताना त्या गोष्टी असल्याच पाहिजे. तुमचा मुद्दा मी नाकारत नाही मी, पण आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यावेळी ॲम्ब्युलन्स आली नव्हती.
आदरणीय साहेब,
सकाळी ना या बाय हो, थांबा एक मिनिट, तुम्ही नका.
साहेब साहेब
7 लोकांचा जीव गेलेला आहे, पाणी बंद का होत नाही?
4 जणांचा
तुम्ही कुणीच नका बोलू, थांबा. सकाळी त्यांनी
जीव गेलेला आहे, 7 लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाहीये? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार आहे?
कुठपर्यंत तुम्ही किती लोकांचा जीव घेणार साहेब?
नाही, कसं आहे की पाणी बंद केल्याच्या सूचना आल्या का पाणी बंद केलं नाही.
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
नाही हो, मला स्वतः प्रश्न नाही.
सात लोक म्हणजे सर्वसामान्य लोक गेलेले नाहीये. 7 लोक, त्यातले 4 जे NDRF चे जवान पण आहेत.
नाही, बरोबर आहे. त्यांच्या सूचना ठरलेल्या आहेत की त्यांनी काय करावं, कुठं बंद करावं, काय सूचना द्यावी. त्याच्यामध्ये ही घटना समजल्यानंतर आम्हीच अधिकाऱ्यांना सांगितलं दोन जास्त करा, मला मागणी आली की पाणी बंद करा, म्हणून बंद करून टाका. त्याच्यामध्ये पाण्याचं काही लोकांच्या जीवापेक्षा पाण्याचा प्रश्न एवढा महत्त्वाचा नाही ना आपल्याला. तर त्याच्यामध्ये तो निष्काळजीपणा काय झाला त्यांच्याकडून याची आपण चौकशी करू किंवा कोण अधिकारी जबाबदार आहे, का घडलं असं, का नाही केलं. दुसरा मुद्दा जो आहे की याच्यात NDRFचे दुर्दैवाने आपले 4 जवान गेलेले आहेत, त्याचं तर दुःख सगळ्यांनाच आहे. निरपराध नागरिक गेले आपले, दोन मुलं ते नाही ते वेगळे जयगुडे ते 2 मुलं होती, सिन्नरचा आणि कुठला तरी
तीन एक स्थानिक मुलगा आहे आणि एक
तो गेलाय.
हा तो दाखवाय गेलता तो.
टेंबले.
आणि जो तिसरा जो देशमुख होता,
एक दाखवायला गेलता. हा.
इथले होते.
देशमुख म्हणाले अतिशय चांगलं काम केलं बिचाऱ्यांनी, तोच होता मदत करायला, ती दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला.
हा, तो मदतच करायला गेलता.
आता काय याच्यात तुम्हाला विनंती काय मला की सगळ्या दुर्दैवानं घटना घडली, ते काय कोणी मुद्दाम केली काय सांगून आली असं काही नाही. मग असं वाचलं की ते दोन दोन मृत्यूदेह पहिल्यांदा 2 लोक पहिल्यांदा गेले.
पाणी बंद का नाही होत नाही त्या प्रश्नावर बोला.
पुढे या, ज्यांना बोलायचं आमच्या समोर त्यांनी पुढे येऊन बोलावं आणि आम्हाला उत्तर द्यावं.